नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. अखंड महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर जोरदार मध्ये असल्यानंतर मराठवाडा असो, विदर्भ असो, तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पाऊस जोरदार झाल्यामुळे शेतकऱ्यांचे बेहाल झाले. आपल्यासोबत धुळे तालुक्यातील काही शेतकरी या ठिकाणी बांधव उपस्थित आहे. नेमकं हे कुठल्या गावाचे आहेत, काय विषय आपण आज जाणून घेऊया. दादा, आपण कुठल्या गावाचे?
रावेर, तालुका जिल्हा धुळे.
काय विषय आहे तुमचा?
आमच्या शेतीमालाचं खूप नुकसान झालेलं आहे. पाऊस जास्त असल्यामुळे आम्हाला ओला दुष्काळ हा निश्चित जाहीर झालाच पाहिजे.
ओला दुष्काळ हा जाहीर झाला पाहिजे. या संदर्भामध्ये धुळे जिल्ह्यातील काही युवक व गावकरी देखील, या रावेर गावातील काही वर्ष. दादा, काय सांगणार, तुमच्या गावामध्ये किती लोक आहेत?
आमच्या गावात 3000 लोकसंख्या आहे. त्याच्यात प्रत्येक शेतकऱ्याचं हे नुकसान खूप पाण्यात ज्वारी, बाजरी, मका हा खूप प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी गावकऱ्यांनी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायला आलेले.
गावकरी हे उप जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी. आपल्यासोबत गावाचे सरपंच देखील आहे, महिला, त्यांना देखील प्रश्न आपण विचारतो. काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी काय सांगणार आपल्या गावात?
मी दीपाली साहेबराव देवरे, राहणार रावेर, तालुका जिल्हा धुळे येथील लोकनेते सरपंच. की आमच्या रावेर गावामध्ये बाजरी, ज्वारी, मका, कपाशी ही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ते यांचे सरसकट पंचनामे करून यांना नुकसान भरपाई देण्यात येईल.
सरसकट पंचनामे करून यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. ओला दुष्काळ हा महाराष्ट्रामध्ये झाला आहे. तसंच धुळे जिल्ह्यातील तालुक्यातील देखील नागरिक व आताच मागील 2 दिवसा अगोदर जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांनी विदर्भ असो, मराठवाडा असो, या ठिकाणी देखील निधी जाहीर केली आहे. तसेच आज उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांची आज ओला दुष्काळामुळे बेहाल आहे. यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी यांनी निवेदन देऊन आम्हाला या ठिकाणची जी रक्कम असेल ती मिळावी या संदर्भात आज यांनी या ठिकाणी आंदोलन केलं. कॅमेरामॅन निलेश डोलेसे, जानी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र. रावेर गावातील संपूर्ण गावकरी मोठ्या संख्येने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी यांनी लवकरात लवकर मदत जाहीर केली असं देखील त्यावेळी सांगितलं.